मित्रांनो, किती खोल आणि पाण्याचा वाह बघा, तुम्ही या पावला पाहू शकता आरामात. आणि आमच्या चिल्लर पिल्लर मित्र आहे. पाण्यात घेऊन येऊ काय मोबाईल येऊ? माझा मित्र इथं साबण लावताना तू पलटी मारता ना. हा माझा मित्र पलटी मारतोय, पण ह्याचे आयटम चांगले दिसते एकदम. शुभम ये मार. त्याच्या आयटमला बघतो, त्याला धुडून मारल म्हणून. आता आमचा शुभम अरे सामान आता आता तर चांगली पलटी मारणार आहे. मी या मी बाप्पा होतो भारी. मार शुभम, मार शुभम, मार रे.
मी सूर मारतो.
हा माझा मित्र सूर मारणार आणि हा पलटी मारणारा बादशाह आमच्यात. ह्याला पवानी चांगली येते, ह्यानेच पवानी शिकवले. आता पलटी मारतोय, मार. बघितला तुम्ही गुलकांडे. सुजल पकड, सुजल पकड, मी मारतो आता.
हो चल मार, चल मार मार.
हा मॅडम, तर मित्रांनो कसे आहात? मी आहे निलय. नाही येडू रे. हे बॅटरी साईड का तर माझे व्हिडिओ काढ.
तर मित्रांनो, हा आहे आमचा मित्र. हा बघा सामान कसा लावताय, अंड्याला पण लाव.
सगळी लावतो.
थांबा उडत साबण. हा बघा, हा हा आयटमला बघताय. हा बघा त्याचे आयटम त्या तिथं गाव आहे तिथं बोजवाडे. हा चल
पलटी मारताना मार.
पलटी मार, पलटी, चल बघूया. हा माझ्या गोट्याला लागला. चल मार लवकर. ओ.